लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुन्हा चर्चेत, वसुली आकाचा छुपा खेळ उघड. लोणी काळभोर शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शिस्तीचा बडगा उगारलाय. नियमबाह्य वर्तन करणारे आणि अवैध धंद्यांना मूक पाठिंबा देणारे अधिकारी यांच्या निशाण्यावर आहेत. मात्र काही दिवसांपासून लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुन्हा वादग्रस्त घटनांमुळे चर्चेत आलं आहे. अवघ्या काही महिन्यांपूर्वी चोरीच्या मोटारसायकलीच्या तपासादरम्यान नियमबाह्य वर्तनाचे आरोप झाल्याने काही पोलिसांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर थेऊर परिसरातील गोळीबार प्रकरणात दिशाभूल आणि आरोपीला वाचवण्याच्या आरोपांमुळे एका उपनिरीक्षकावर कारवाई झाली होती. या घटनांमुळे ठाण्याची प्रतिमा डळमळली होती. आता पुन्हा अवैध धंद्यांचा मुद्दा तापला आहे. पुणे सोलापूर महामार्गालगतच्या परिसरात विशेषतः एका शिक्षण संस्थेजवळ ताडी विक्री आणि गांजाचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. बातमी झळकल्यानंतर पोलिसांनी ठिकाणी भेट दिली, पण स्थानिकांच्या मते ठोस कारवाई न झाल्याने पोलिसांवर संगनमताचे आरोप होत आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस ऑक्टोबर रोजी पोलीस पथकाने या ठिकाणी भेट दिली, परंतु कारवाई न करता चौकशीसाठीच आलो एवढंच सांगण्यात आलं. काही दिवसांनी पुन्हा तेच अवैध धंदे सुरू झाले. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो, पोलिसांनी माघार का घेतली? स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की या सर्व प्रकरणामागे एका मोठ्या वसुली आकाचा हात आहे. त्याच्या इशाऱ्यावरच अवैध धंदे सुरू राहतात आणि बातमी लागली की काही दिवसांसाठी बंद होतात. काही पोलिसांनी गांजा विक्रीवर छोट्या प्रमाणात कारवाई केली असली तरी विक्रीबाबत मात्र गुन्हा दाखल झाला नाही, हेही संशयास्पद मानलं जातं. दरम्यान इंदिरानगर परिसरातील अवैध ताडी विक्रीचा नवा व्हिडिओ समोर आला असून त्यानंतर लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. नागरिकांचा थेट सवाल, अवैध धंद्यांना छुपा पाठिंबा देणारा वसुली आका कोण आणि पोलीस प्रशासन मौन का बाळगतंय? आता सर्वांचं लक्ष पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या पुढील कारवाईकडे लागलं आहे. कठोर शिस्तीचे अधिकारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुमार यांच्या निर्णयावरूनच ठरेल, वसुली आकावर कारवाई होणार का की पुन्हा एकदा प्रकरण थंड केलं जाणार.